छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बच्चू कडू यांच्यासह प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचे ठिय्या आंदोलन. प्रहार दिव्यांग सेलच्या वतीनं आज छत्रपती संभाजीनगर शहरातील शहागंज येथील गांधी पुतळ्यापासून मोर्चा काढून पिंडदान आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार संघटनेचे बच्चू कडू हे मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी कन्नडचे तहसीलदार, SDM आणि उपजिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली. कन्नड येथील एका अपंग दिव्यांग व्यक्तीने 27 जानेवारी रोजी आत्महत्या केली. आज त्यांचा 13वा असून पिंडदान आंदोलन हे यावेळी करण्यात आलं आणि यावेळी उपस्थित दिव्यांग आंदोलक आक्रमक होऊन जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. बच्चू कडू यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांचा मोठ्या प्रमाणात फौजफाटा तैनात असल्यामुळे आत जाता आलं नाही. नंतर बच्चू कडू यांनी पोलिसांशी चर्चा सुरू केली. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारण्यासाठी यावे, नाहीतर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात शिरणार. बच्चू कडू यांची ही आक्रमकता पाहून पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचे गेट नोंद घेतली आणि यावेळी बच्चू कडू यांच्यासह प्रहार कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पिंडदान हे आत्म्याला मुक्ती करण्यासाठी करतो आणि मग या सरकारनं दिव्यांगांचं कर्ज मुक्त व्हावं, त्याच्यावरचा भार मुक्त करावा, याच्यासाठी ते पिंडदान केलेलं आहे. आम्ही निवडणुकीच्या काळात नारे ऐकत होतो, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ आहे. मग आता सेफ आहे? दिल्लीत तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, मग आता कटला ना आमचा हिंदू बांधव, दिव्यांग कटला, मारलं कोण त्याला? आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये फक्त मत घ्यासाठीच बटेंगे तो कटेंगे आहे का? सरकार तुमचं असताना ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला आत्महत्या करायला लावतो, अशी वेळ होते. 2 लाखाचं कर्ज 10 लाख वसूल करताय तुम्ही, कायदा आहे का नाही आहे? 2 लाखाचं दुपटीपेक्षा जास्त वसूल करता येत नाही. झोपलंय प्रशासन सगळं. म्हणजे काही शिल्लक होते, बजेट माहित नाही अधिकाऱ्याला. जिल्हा परिषदचं बजेट 30 कोटीचं आहे, 5 त्रिक 15 किमान 1.5 कोटी रुपये तरी खर्च करायला पाहिजे, नाही केले. ते श्रीकांत आहे ते कमिशनर, एवढा माळ झालेला का बस, अजूनही 10 कोटी खर्च केले नाही. आणि एकाले एकच लाभ देऊ, अधिकाऱ्याला 4 लाभ चालतोय, अधिकाऱ्याला वेतन चालतं, प्रवास भत्ता चालतोय, भाडे भत्ता चालतं, आरोग्याचं भेटतोय, आणि अपंगाला एकच भत्ता देणार, एकच योजना देणार. लाज का वाटत नाही? आपल्या मतानच नियम तयार केलेले आहे. आणि हे आंदोलन याच्यासाठी आहे, खास करून सरकारसाठी आहे. ही काही चांगली गोष्ट नाही आहे. आपण बटेंगे तो कटेंगे असं म्हणत होते, आज आमचा हिंदू दिव्यांग बांधव इथं कटला आहे तुमच्या धोरणामुळं. बाकी राज्यामध्ये 5,000 4,000 रुपये मानधन आहे, तुम्ही 1500 देताय.
दिव्यांग लाडकी बहिणीचे अर्ज तुम्ही 2 महिन्यात सगळ्याचे सँक्शन केले आणि दिव्यांगाचे अर्ज पास करायला एक एक वर्ष लागते, त्याला दोन दोन पाय, दोन पाय नाही त्यांना. अशा प्रकारचा कारभार खपवून घेतला जाणार नाही.
Bureau report, SBN Marathi.